खरं तर आपण पाहतोय सिन्नरमध्ये ज्या पद्धतीने आज भाजपा आणि सेनाचा या ठिकाणी सुपडा साफ झाला आहे. कालच बावनकुळे यांनी भाकीत केलं होतं की आमच्या ज्या ठिकाणी जागा कधीच आल्या नाही त्या ठिकाणी आमची जागा येईल आणि सगळीकडे महायुती येणार. पण आज सिन्नरमध्ये जनतेने कौल मात्र आज जवळपास सेनेला आणि बीजेपीला दिला नाही या ठिकाणी दिसून येतं. आपण पाहतो या ठिकाणी बरेचशी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, जल्लोष केला जातो. आणि असं असताना आपण पाहतोय की आपल्यासोबत या ठिकाणचे सिनियर पत्रकार, वरिष्ठ पत्रकार महाजन सर आहेत. सर, काय वाटतं आताच्या परिस्थितीमध्ये काय सुरू आहे?
आता सुरुवातीचे जे कल आलेले आहे त्यानुसार हे सगळे जे कल आहे हे राष्ट्रवादी अजितदादा पवार म्हणजेच पर्यायाने माणिकराव कोकाटे आणि दुसरे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना म्हणजे पर्यायाने राजाभाऊ ठाकरे, या संपूर्ण 30 उमेदवारांमध्ये भारतीय जनता पक्ष कुठेच दिसत नाही. भारतीय जनता पक्ष देशात राज्यात कुठेही सत्तेत असतं, पण सिन्नरमध्ये कुठलंही वातावरण नाही, काही नाही, काही नाही. आता प्रश्न निर्माण असा झालेला आहे की तालुक्यामध्ये भाजपचं संघटन चांगलं असताना नगरपालिका निवडणुकीमध्ये त्यांना यश का नाही आलं, हा एक चर्चेचा विषय आहे. परंतु या क्षणाला आता नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे, नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे त्या उमेदवारीमध्ये विठ्ठल राजे उगले हे जे माणिकराव कोकाटे यांचे कट्टर समर्थक आहे, हे प्रचंड आघाडीवर गेले, म्हणजे विजयी आघाडीपर्यंत ते जाऊन पोहोचलेले आहे. आणि अनपेक्षितपणे उमेदवारांची जी मागच्या 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर आहे याच्यामध्ये मात्र कमालीचे चेंज होत गेले आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला अतिशय मानहानिकारक पराभव सहन करावा लागलेला आहे. हरकत नाही, तर इथं मोठ्या प्रमाणावर हा जो जल्लोष आहे हा वेगवेगळ्या गटाचा आहे, परंतु माणिकराव कोकाटे यांचं वर्चस्व आज इथे या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
तुम्ही माणिकराव कोकाटेंच्या बद्दल बोलताय, तर आपल्यासोबत माणिकराव कोकाटे यांचे समर्थक देखील आहेत. काय वाटतं आज या ठिकाणी बघायला गेलं भाजपा आणि शिवसेना यांचं कुठेही उमेदवार जो आहे आघाडीवरती नाही आहे, काय सांगाल?
खऱ्या अर्थाने आज आमच्या तालुक्याचे विकास पुरुष आणि आमचे लाडके आमदार हे राजकीय षडयंत्राच्या मुळे अडचणीत सापडले आहे आणि ते त्याच्यात नाही अजून शारीरिक अडचणीमध्ये आलेले आहे. पण खऱ्या अर्थाने या तालुक्याच्या जनतेने आज विकासाला मतदान करून आणि या भरघोस मताने जे नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून दिले त्याच्यातून एकच दिसत आहे की ह्या तालुक्याची जनता आमदार माणिकराव कोकाटेंच्या मागे, या सिन्नरच्या विकासासाठी आमदार माणिकराव कोकाटेंच्या मागे भरभक्कमपणे मनाने तानाने सगळ्यांनी उभी आहे. आणि यापुढेही या तालुक्याच्या विकासासाठी निश्चितच या संकटातून आमदार माणिकराव कोकाटे निश्चितच बाहेर येतील आणि ही जी चपराक विरोधकांना आज या निकालाने दिली आहे, ही यापुढेही ही चपराक राहणार आहे.
अगदी यांचं मत आहे की विरोधकांनी या ठिकाणी दाखवून दिलं आहे की या ठिकाणी नक्की कुणाचा विजय होणार आणि जनता कुणाला कौल देणार हे जनतेच्याच हातात असतं. त्यामुळे राजकीय उलाढाली काही जरी झाल्या तरी माणिकराव कोकाटे यांचं वर्चस्व मात्र या ठिकाणी आपणास दिसून येतो. कॅमेरामॅन विकी गुजरसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Sinnar.